उद्या रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी मराठा बँकेच्या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलला चव्हाट गल्लीच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. यावेळी चव्हाट गल्लीमधील नागरिकांच्या वतीने हलगी वाद्य आणि फटाक्यांच्या आतिषबाजीच्या जल्लोषात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. गल्लीतील पंचमंडळी, महिला वर्ग, युवा वर्ग तसेच बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. गल्लीच्या वतीने श्री जालगार मारुती कार्यालय येथे ही सभा आयोजित करण्यात आली होती. दरम्यान गल्लीतील पंचमंडळीच्या वतीने मराठा बँकेच्या सत्ताधारी पॅनलला जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. तसेच या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलला विजयी करण्याकरिता चव्हाट गल्ली रहिवासी सक्षमपणे उभे राहतील असेही यावेळी जाहीर करण्यात आले. सुनील अष्टेकर, शरद पाटील, मोतेश बारदेशकर यांचा सत्ताधारी गटाला पाठिंबा असून या प्रसंगी मराठा बँकेच्या सत्ताधारी पॅनेलच्या वतीने गल्लीतील पंचमंडळी, महिला वर्ग, युवा वर्ग तसेच बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.